चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. गुढीपाडव्याला आपली आवडती ह्युंदाई सँट्रो किंवा ग्रँड I ten car घरी न्या आणि मिळवा तीन ग्रॅम सोन्याचं नाणंही. अधिक माहिती आणि टेस्ट ड्राईव्हसाठी आजच संपर्क साधा. My Hyundai Kudal, mobile number double nine double two four two nine double zero seven.
मागच्या वेळेस दीड लाखाचं मताधिक्य मिळालं होतं, पण यंदा भाजप रिपाई आदींच्या भरभक्कम पाठिंब्यामुळे सहा लाखाचे मताधिक्य घेण्यात यशस्वी होऊ असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे. खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते आज कणकवली शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात महायुती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते बुधवारी कणकवली शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात महायुती प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. आमदार वैभव नाईक, जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, युवा नेते संदेश पारकर, अतुल रावराणे, रवींद्र शेटिये, राजश्री धुमाळे यांच्यासह शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख नीलम सावंत पालव, जान्हवी सावंत, शैलेश भोगले, प्रथमेश सावंत, संजय पडते, रमेश पावसकर, संदेश पटेल, सुजित जाधव, गीतेश कडू, ॲडव्होकेट हर्षद गावडे, राजू राठोड आदी उपस्थित होते. निवडणुका जवळ येत आहेत तशा अफवा आणि अपप्रचाराच्या कांड्या पिकवण्याचं काम विरोधक करतायत. मात्र शिवसेना भाजपसह रिपाईंची वज्रमूठ पक्की आहे. ही वज्रमूठ विरोधकांच्या डोक्यावर हाणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. शिवसैनिकांसह भाजप रिपाईचे कार्यकर्ते एक दिलानं काम करतायत, त्यामुळे विरोधकांचा पराभव निश्चित आहे असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी यावेळी व्यक्त केला.
या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना पहिला दीड लाखाचा जो आकडा आहे तो प्रमोदजींनी माझ्या मते वैभववाडी ह्या गावामध्ये प्रचाराच्या वेळेला फोडला होता, त्यावेळेला तो शंभर टक्के खरा ठरला. आज या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांनी जो आकडा काढलेला आहे तो सुद्धा शंभर टक्के खरा ठरणार. कोण अफवा पसरवतील, शिवसेनेवाले आमच्याकडे आहेत, भाजपवाले आमच्याकडे आहेत, हे कालच मी त्यांना सांगितलेलं आहे की बेईमानीने ज्यांचं रक्त भरलेलं आहे त्या बेईमानींनाच दिसते, ते बेईमानीच दिसते. शिवसेना भाजप रिपाईचा कार्यकर्ता आहे, बेईमान नाही आहे, तो श्रद्धावान आहे, तो निष्ठावान आहे. आणि म्हणून अरुणभाई दुधवडकरांच्या नेतृत्वाखाली, प्रमोदजींच्या नेतृत्वाखाली आणि योगायोगाने या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आपल्याला सर्वांना मदत करायला आलेले प्रसादजी लाड आहेत, आमचे राजन तेली आज नाहीत, सावंतवाडीमध्ये ते फिरतायत. सर्वच अतुल काळसेकर हे सुद्धा आपापल्या प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतायत, फिरतायत. या सर्वजण शिवसेना भाजप रिपाईची ही जी वज्रमूठ आहे ही समोरच्या
मग सांगितलं. हो.
शॉट घे, मी सांगितले तसे.
उमेदवारांच्या डोक्यावर हाणूया आणि आपला विजय हा जबरदस्त ताकदीने करूया आणि भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये, या कोकण भूमीमध्ये ही विकृती नष्ट होईल आणि शिवसेना भाजप रिपाईची संस्कृतीचा उद्धार होईल अशी मला खात्री आहे. सर्वांनी धनुष्यबाण लक्षात ठेवा हीच प्रार्थना करतो.
हम आपके है कौन अशी भाजप कार्यकर्त्यांची स्थिती होती. मात्र युतीमधले मतभेद दूर झाले आहेत, त्यामुळे हम आपके साथ साथ है अशी ग्वाही भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी दिली. दोडामार्ग, सावंतवाडी आणि कणकवलीतल्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर केली आहे असंही त्यांनी सांगितलं. संदेश पारकर, अतुल रावराणे यांनी भाजप शिवसेना कार्यकर्ते एक दिलानं काम करतील असं स्पष्ट केलं. तर आमदार वैभव नाईक यांनी राऊत यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. Bureau news Kokan Now, Kankavli.
शूटिंग करू घेत नाही. हो, आनंद बरोबर.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.